धारदार शस्त्र हातात घेऊन आकाशवाणी चौकामध्ये दहशत माजवणाऱ्या रेकॉर्डवरील आरोपीला जवाहरनगर पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्या मुसक्या आवळल्या. त्याच्याकडून जवळपास एक लाख सहा हजार रुपये किमतीचे पाच मोबाईल फोनही जप्त केलेत.
जवाहरनगर पोलीस ठाण्याचे विशेष पथकाचे पोलीस अंमलदार मारुती हे त्यांच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आकाशवाणी चौकात एक तरुण हातात हत्यार घेऊन दहशत निर्माण करतोय. या घटनेची माहिती मिळताच डायल एकशे बाराचे police head constable Vaman Nagare आणि मारुती गोरे तात्काळ आकाशवाणी चौकात पोहोचले. तेथे गेल्यावर त्यांनी पाहिले की एक तरुण हातात चाकू घेऊन फिरत आहे. तर या तरुणास मोठ्या शिताफीने पकडून पोलीस ठाण्यात आणले असता त्याच्या ताब्यातून एक चाकू आणि एक लाख सहा हजार रुपये किमतीचे पाच मोबाईल फोन जप्त करण्यात आलेत. तर ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली वामन नागरे आणि मारुती गोरे यांनी केली आहे.
दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन जवाहरनगर, छत्रपती संभाजीनगर येथील पोलीस कॉ अंमलदार मारुती गोरे हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना गुप्त बातमीद्वारे माहिती मिळाली की एक इसम हा आकाशवाणी चौकाच्या परिसरामध्ये धारदार शस्त्र घेऊन फिरत आहे. सदरची माहिती मिळताच पोलीस अंमलदार गोरे व पोलीस हवालदार वामन नागरे हे तात्काळ त्या ठिकाणी गेले. त्यांना पाहून एक इसम पळू लागला. पोलीस अंमलदार गोरे व पोलीस हवालदार नागरे यांनी त्याचा पाठलाग करून त्यास लागलीच पकडले. सदर इसमास पकडल्यानंतर त्याचे नाव गाव विचारलं असता त्याने त्याचे नाव अनिल उर्फ सोनू दाभाडे, राहणार नागसेन नगर, बुद्धविहाराच्या पाठीमागे, उस्मानपुरा, छत्रपती संभाजीनगर असे सांगितले. आरोपीचे अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ एक धारदार शस्त्र व पाच मोबाईल मिळून आले. सदर आरोपीचा ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध पोलीस स्टेशनला आणून गुन्हा दाखल करून अटक करण्यात आलेली आहे. सदर आरोपीच्या पूर्वीचा रेकॉर्ड पाहिले असता त्याच्यावर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला एकूण बारा गुन्हे दाखल असल्याचे दिसून आलेले आहे. आरोपीस न्यायालयात हजर करून त्याची तीन दिवस पोलीस कस्टडी घेऊन त्याचा तपास करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त प्रवीण पवारसाहेब, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री प्रशांत स्वामी साहेब व पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सुदर्शन पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रमेश खलसे, पोलीस हवालदार वामन नागरे व पोलीस अंमलदार मारुती गोरे यांनी केलेली आहे.